आज सायंकाळी चार वाजता माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्रातले सगळे मंत्री, खासदार, आमदार, शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ नेते, उपनेते, जिल्हाप्रमुख, महिला आघाडी संघटना, युवा सेना संघटना यांची एक फार मोठी ऑनलाईन बैठक पार पडली. याला जवळजवळ साडेचारशे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये मिशन फॉर्टी एट खासदारकीच्या निवडणुकीनंतर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रातल्या जिंकून महाविकास आघाडीला चितपट करून महायुतीचं प्राबल्य जे आहे हे मोदी साहेबांच्या मागं उभं करण्याचा आजच्या बैठकीमध्ये निर्णय झाला. आणि हा निर्णय करत असताना महायुतीचं जे तिकीट वाटप आहे याचे पूर्ण अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना देण्यात आले. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा हे तिकिटाच्या वाटपातले निर्णय घेतील. परंतु असं जरी असलं तरी शिवसंकल्प अभियान शिवसंकल्प अभियान हे आम्ही सहा तारखेपासून मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू करतोय. प्रमुख दहा ते पंधरा हजार लोकांचा मेळावा, प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा, त्याच्यामध्ये शिवदूत असतील, शाखा प्रमुख असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, असं त्या कार्यकर्ता मेळाव्याचं स्वरूप आहे. या सभा नाही, ते कार्यकर्ता मेळावे आहेत. सहा जानेवारीला सकाळी अकरा वाजता पहिला शिवसंकल्प अभियान हे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये असेल. त्याच दिवशी पाच वाजता रामटेकला असेल. आठ जानेवारीला अकरा वाजता अमरावतीला असेल. आठ जानेवारीला पाच वाजता बुलढाण्यामध्ये असेल. दहा जानेवारीला सकाळी अकरा वाजता हिंगोलीला असेल. दहा जानेवारी सायंकाळी पाच वाजता धाराशिवला असेल. अकरा जानेवारी सकाळी अकरा वाजता परभणीला असेल. अकरा जानेवारी सायंकाळी पाच वाजता छत्रपती संभाजीनगरला असेल. एकवीस जानेवारी सकाळी अकरा वाजता शिरूरला असेल. एकवीस जानेवारी सायंकाळी पाच वाजता मावळला असेल. पंचवीस जानेवारी अकरा वाजता रायगडला असेल. सॉरी चोवीस जानेवारी चोवीस जानेवारी सायंकाळी पाच वाजता रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल. पंचवीस जानेवारी अकरा वाजता शिर्डी असेल. पंचवीस जानेवारी पाच वाजता नाशिक असेल.
एकोणतीस जानेवारी अकरा वाजता कोल्हापूर असेल आणि तीस जानेवारी पाच वाजता हातकणंगले असेल. अशा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्यती असे कार्यकर्त्यांचे मेळावे हे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होतील. या मेळाव्यांमध्ये विभागनिहाय शिवसेनेचे नेते, मंत्री, उपनेते साहेबांबरोबर उपस्थित राहतील आणि याची सांगता जी आहे ती कोल्हापूरला होईल. महाअधिवेशन होईल. महाअधिवेशन हे पक्षाचं दोन दिवसाचं असेल आणि त्या दोन दिवसातनं अनेक प्रचाराचे मुद्दे, आम्ही केलेली विकासाची कामं, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेली विकासाची कामं ही जनतेपर्यंत कशी पोचवायची आणि मिशन फॉर्टी एट हे कसं सक्सेस करायचं याच्यावर मुख्यमंत्री महोदय मार्गदर्शन करतील. परंतु या सगळ्या मेळाव्यांमध्ये फार मोठ्या ताकदीनं शिवसैनिक सामील होतील. शिवदूत नावाची एक संकल्पना माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनं आणि विशेषतः खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राबवली. आज आमचे जवळजवळ साडेचार ते पाच लाख हे शिवदूत हे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. शाखा प्रमुख आमचे वेगळे आहेत, गटप्रमुख आमचे वेगळे आहेत, एक बूथ आणि दहा शिवदूत अशा पद्धतीची संकल्पना घेऊन आम्ही ही मोहीम राबवलेली होती आणि हा कार्यक्रम आमचे सगळे पदाधिकारी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करतील याची पूर्ण खात्री मला नक्कीच आहे आणि त्या सूचना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला मार्गदर्शन करत असताना महायुतीनंच आपण निवडणुका लढवणार आहोत, तिकिटाच्या संदर्भामध्ये अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही, आम्ही तिन्ही नेते बसून ते तिकीट वाटप करू अशा पद्धतीचं समाधानकारक वक्तव्य देखील त्यांच्या भाषणामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं उद्यापासूनच या संपूर्ण भव्य शिवसंकल्प अभियानाच्या दृष्टीनं आम्ही आता कार्यरत होणार आहोत आणि आम्ही मंत्री देखील प्रत्येक मतदारसंघामध्ये लोकसभेच्या जाऊन या कार्यक्रमाचे आढावे घेणार आहोत.
सर, जे काही आता इथून पुढच्या शिवसंकल्प यात्रा जी होईल त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः या संपूर्ण सभेसाठी उपस्थिती दर्शवणार आहेत का आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काय नेमकं मार्गदर्शन असेल लोकसभेच्या अनुषंगाने? कारण दादांनी देखील काल जिल्हाध्यक्षांना गाड्या दिलेल्या पाहायला मिळाल्या प्रचारासाठी. अशा प्रकारचं काही संकल्पना शिवसेनेमार्फत होणार आहे का?
नाही, त्यांनी गाड्या दिल्या काय मला माहीत नाही, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच त्यांच्या उपस्थितीमध्ये हे मेळावे होतील आणि हे मेळावे न भूतो न भविष्यती असतील. मी तेच सांगितलं की हे मेळावे आहेत, या सभा नाही, परंतु एकंदरीत सरकारचं काम बघता, मुख्यमंत्री महोदयांचं काम बघता आपोआपच या मेळाव्यांचं रूपांतर हे सभेमध्ये होईल अशी शक्यता आहे. परंतु आम्ही शिवदूत, शाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडीच्या शाखा प्रमुख, शिवदूत, युवा सेना, आमच्याबरोबर सगळ्या असलेल्या संघटना, या सगळ्यांना बरोबर घेऊन कार्यकर्त्यांसाठी, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसाठी मेळावा घेणार आहोत.
सर, विरोधकांकडून वारंवार एक वेगळी तारीख सांगितली जाते, या दिवशी मुख्यमंत्री बदलले जातील, त्या दिवशी मुख्यमंत्री. आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी देखील तारीख सांगितलेली आहे, दहा जानेवारीला मुख्यमंत्री बदलतील असं त्यांनी अंदाज व्यक्त केला.
बरोबर आहे, विजय वडेट्टीवारांनी दहा जानेवारी एवढंच म्हटलंय, सालच सांगितलेलं नाही. त्याच्यामुळं ज्या तारखेला साल नाही त्याच्यावर बोलणं मला देखील उचित वाटत नाही. आणि किती अति आत्मविश्वास असावा ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणजे सरकारमध्ये मेजॉरिटी आम्ही, नंबर्स आमचे, निवडणूक आयोगाचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, आम्ही आमची योग्य मांडलेली बाजू, याच्यावरनं आम्हाला कॉन्फिडन्स आहे की आम्हाला योग्य तो न्याय मिळेल. परंतु आमच्यापेक्षा उत्सुकता त्यांना किती आहे बघा. त्यामुळे त्यांचे काही मनसुबे खरे होणार नाहीत. तर त्यांनी साल देखील सांगितलं पाहिजे, कारण साल त्यांच्याकडे नाही आहे. वर्षानुवर्ष त्यांना विरोधातच बसायचं आहे. त्यांच्याकडे कुठेही तारीख, साल हे कन्फर्म नाही. स्वतःच्या कार्यकर्त्यांना मजबूतीनं स्वतःसोबत ठेवावं, ते दुसरीकडे इकडे तिकडे कुठं जाऊ नये, यासाठीच हा एक राजकीय भूमिका आहे, राजकीय डाव आहे.
सर, भारत न्याय यात्रा आता राहुल गांधींनी सुरुवात केलेली आहे लोकसभा बघता. दुसरीकडे राम मंदिराचा देखील मोठा प्रचार होत आहे. कसं बघतात, राम मंदिर स्वतःची प्रॉपर्टी नाही असं संजय राऊत देखील म्हणतात, तुम्हाला टोला लगावतात आणि एकीकडे हा राजकीय जो आहे तो प्रोग्राम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं. आमचा असणार तो धार्मिक असणार आहे कार्यक्रम असं संजय राऊत म्हणतात.
त्यांचं असं म्हणणं आहे की राम हा कोणाचा हे नाहीये, मक्तेदारी नाहीये.
नाही असं कोणी म्हटलं नाही,
संजय राऊत.
संजय
नाही असं आम्ही कोणी म्हटलं.
नाही, तुम्ही तुम्हाला
ते जे काय म्हणतायत ते शेवटी त्यांचं म्हणणं हे कायमस्वरूपी वेगळं असतं आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं म्हणजे मला असं वाटतं की आपली एनर्जी वेस्ट करणं आहे. राम मंदिराचं हे स्वप्न वंदनीय बाळासाहेबांचं होतं आणि वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब जर पूर्ण करत असतील तर कशाला आडकाठी करायची? ज्यांना कोणाला कार्यक्रमाला जायचं आहे त्यांनी जावं, ज्यांना कोणाला जायचं नाही त्यांनी जाऊ नये. पण हे तरी मान्य करावं की श्रीराम मंदिर हे बांधून दाखवलं हे देखील मान्य करावं, तीनशे सत्तर कलम हटवून दाखवलं हे तरी मान्य करावं. मला असं वाटतं की मला ह्या राजकारणामध्ये पडायचं नाही. बावीस तारीख ही देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची तारीख आहे. मी माझ्या जिल्ह्यामध्ये जर बघाल तर माझ्या जिल्ह्यामध्ये चार हजार सहाशे ग्राम देवळं आहेत. माझ्या जिल्ह्यामध्ये एकशे त्र्याण्णव राम मंदिर आहेत. त्यांचा उत्सव आम्ही साजरा करतोय. मला असं वाटतं की प्रत्येकाला उत्सव साजरा करण्याची मुभा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी करावं न करावं, त्यांनी जावं न जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की राम मंदिर ही भारताची अस्मिता आहे आणि ती अस्मिता जपण्याचं काम प्रधानमंत्र्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर प्रधानमंत्र्यांबद्दल भारताच्या प्रत्येक नागरिक बंधू भगिनीला अभिमान आहे. जे विघ्न संतोषी आहेत, जे नाहक याच्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना भविष्यामध्ये जनताच न्याय देईल.
सर, व्ही आय पी निमंत्रण दिलं जातं आहे, ठाकरे कुटुंबियांना निमंत्रण दिलं गेलं नाही, त्यामुळे ते एक कुठेतरी राजकारण असं.
एकीकडे राजकारण आहे असं म्हणायचं आणि आमंत्रण दिलं नाही याच्यावरून सुद्धा टीका करायची नाही.
पण आमंत्रण दिलंय का?
अजून
नाही, आपल्याच माध्यमातून पहिलं आमंत्रण दिलं म्हणून मला नाही, कोणाला आमंत्रण द्यायचं कोणाला नाही द्यायचं या कमिटीमध्ये मी देखील नाही आणि मला माहीत देखील नाही. पण मी त्याच्या पुढे जाऊन असं म्हणतो की राम मंदिराचं आमंत्रण नाही दिलं तर राम मंदिर ही आपल्या आपली अस्मिता आहे. मला असं वाटतं की राम मंदिराचा हा सोहळा आपण स्वतःहून साजरा केला पाहिजे, सगळ्या पक्षांनी साजरा केला पाहिजे. काही ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, जी माझ्याकडे माहिती आहे, काही ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम बांधव हा कार्यक्रम लाईव्ह दाखवत आहेत. ह्याचा काही लोकांनी आदर्श घेतला पाहिजे. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण चांगलं नाही. राम जन्मभूमीमध्ये राम मंदिर बांधणं ही भारताच्या प्रत्येक नागरिकाची अस्मिता आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांची अस्मिता आहे आणि त्याची पाठराखण नाही त्याला पाठिंबाच दिला पाहिजे या मताचं मी.
सर, योगदान अनेक ठिकाणांकडनं होताना सर, आपल्या मतदारसंघातनं कशा प्रकारे योगदान राम मंदिराला जाणार आहे? ठाण्यातनं दिवे जात आहेत,
माझ्या माझ्याकडे माझ्या जिल्ह्यामध्ये आठशे शेहेचाळीस गावं आहेत आणि आठशे आठशे शेहेचाळीस गावांपैकी त्या संपूर्ण गावांमध्ये एकशे त्र्याण्णव माझ्याकडे राम मंदिर आहेत आणि चार हजार सहाशे त्रेसष्ट हे माझ्याकडे ग्रामदेवता आहे. तर एकवीस बावीसला रोषणाई, कीर्तनाचे कार्यक्रम, भजनाचे कार्यक्रम, शहरामध्ये एल ई डीवर लाईव्ह कार्यक्रम, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लाईव्ह कार्यक्रम, प्रत्येक घरामध्ये गुढी उभारण्याचं आवाहन आम्ही केलेलं आहे. संपूर्ण भगवामय करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. परंतु एक वैशिष्ट्य आहे माझ्या जिल्ह्यामध्ये, असं नाही सगळीकडेच, की सगळे जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम बघणार आहेत आणि करणार आहेत.
सर, मनोज जरांगे पाटील हे वीस तारखेला मुंबईत येण्यासाठी आवाहन केलेलं आहे मराठ्यांना.
मुंबईत येणार आहे.
छोट्या मोठ्या गाड्या ज्या असतील त्या घेऊन या आणि त्यांनी मॅप सुद्धा सांगितलेला आहे, अशा मार्गाने या आणि मुंबईमध्ये पोहोचा.
सरकारची काय तयारी असणार या संदर्भात पूर्णतः?
कारण सरकारच्या शिष्टमंडळासोबत तुम्ही सुद्धा.
हे वीस जानेवारीला हा उपक्रम त्यांनी सांगितलेला आहे. मला असं वाटतं की तोपर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये भरपूर आम्ही पुढे गेलेलो असू आणि मनोजजींना देखील हे माहिती आहे की सरकार प्रामाणिक काम करत आहे, सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. शिंदे समितीला देखील मुदतवाढ देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. अजूनही आम्हाला निजामकालीन नोंदी शोधून काढायच्या आहेत. शिंदे समितीला अजून आम्हाला हैदराबादला पाठवायचं आहे. मी स्वतः त्या काही लोकांची ज्यावेळी चर्चा केली तेव्हा तिथे फार मोठं स्टोरेजमध्ये काही आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते सरकारच्या माध्यमातून त्यांना दाखवणार आहेत आणि मला असं वाटतं की मराठवाड्याचा हा जो ज्वलंत विषय आहे ते सरकार सोडवण्यामध्ये यशस्वी होईल. महाराष्ट्रातला प्रश्न सोडवण्यासाठी निजामकालीन नोंदीच्या बाबतीत यशस्वी होईल आणि एम्पेरिकल डाटा मिळाल्यानंतर कोर्टामध्ये देखील टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देऊ.
सर, राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची सहावी बैठक आज पार पडलेली आहे. वारंवार राज ठाकरे यांच्यासोबत बैठक होते. येत्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे महायुतीमध्ये सामील होण्याची चिन्ह आहे.
आता बघा, दोन्ही एवढे मोठे नेते आहेत, एक महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, एक स्वतःच्या पक्ष संघटनेचं नेतृत्व करतायत. तर त्यांच्या बैठकीमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि राजजी ठाकरेंच्या बैठकीमध्ये काय झालं हे मी सांगण्याएवढा मोठा नाही. त्याच्यामुळे तेच योग्य वेळ आल्यानंतर दोघेही पत्रकार परिषद घेऊन सांगतील बैठक कशासाठी झाली ती.
सो बच्चू कडू आणि शरद पवारांची भेट झाली, त्यांनी त्यांच्या घरी बोलवलं. लोकसभेच्या जागेसाठी तीन ते चार जागासाठी मागणी केली आहे महायुतीकडे. कसं बघतात बच्चू कडू आणि शरद पवार सर?
बच्चू कडूंचं असं म्हणणं दबाव तंत्र.
नाही नाही, शरद पवार साहेबांशी आमचे सगळ्यांचेच संबंध चांगले आहेत. मी देखील अनेक त्यांच्याबरोबर संस्थांमध्ये काम करतो, अनेक वेळा माझी त्यांची भेट होते, अनेक वेळा ते मला बोलवतात, मी त्यांच्या घरी जातो. याचा अर्थ की सगळीच चर्चा ही राजकीय असते असं मला वाटत नाही. शरद पवार साहेब हे एक राजकारणातले मोठे नेते आहेत, बुजुर्ग नेते आहेत आणि त्यांची जर बच्चूभाऊंबरोबर भेट झाली असेल किंवा बच्चूभाऊ त्यांना भेटले असेल तर त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही. आणि बच्चूभाऊंनी ठामपणानं सांगितलेलं आहे की ते स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, त्याच्यामुळं ती भेट राजकीय होती असं मानत नाही.
तर लोकसभेची कशी तयारी असणार आहे, आपला फॉर्म्युला?
सर
कारण तर प्रकाश आंबेडकर म्हणतात की
फॉर्म्युला तयार करण्याचे सगळे अधिकार शिवसेना पक्षाचे हे एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत, त्याच्यामुळे तो फॉर्म्युला स्वतः शिंदे साहेब ठरवतील आणि तो आम्हाला मान्य राहणार.
सर हिंदी
सर महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा बिघाडी दिसून आली आहे. संजय निरुपम यांनी थेट शिवसेनेवरती हल्लाबोल करत तेवीस जागा कशा मागू शकता, तुमच्याकडे उमेदवार कुठे आहे, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला आहे लोकसभेच्या जागेवरून.
आता त्यांनी ग्राउंड रियालिटी सांगितली. संजय निरुपम साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो की शेवटी उमेदवार पण असले पाहिजेत ना. जिथं पंचायत समिती जिल्हा परिषदला उमेदवार मिळत नाही तिथं खासदारकीला उमेदवार मिळत नाही, त्यांनी त्याची जाणीव करून दिली. त्याच्यामुळे संजय निरुपम साहेबांनी जे काही वक्तव्य केलं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही जे कायम सांगतो की आमचे तिन्ही नेते जे आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे परिपक्व राजकारणी आहेत. त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन कसं राजकारण करायचं याचं ज्ञान आहे आणि ते कदाचित काही लोकांना नसावं म्हणून संजय निरुपमनी सांगितलं की थोडा भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करा, उमेदवार आहेत की नाही ते तपासा. त्यांनी सांगितलेली सूचना त्यांच्या दृष्टीने योग्य असेल.
सर सी वोटर्सचा सर्वे आलेला आहे, त्यामध्ये महायुती कमी तर महाविकास आघाडी जास्त जागा दाखवतं. कसं बघता, मागे देखील पाच राज्याच्या निवडणुकीमध्ये सर्वे आले होता.
आता तुम्हीच सांगा ना, मागच्या पाच राज्यांचा सर्वे आला होता, तो एकतरी खरा ठरला का? मध्य प्रदेश येणार नाही, राजस्थान येणार नाही, छत्तीसगड येणार नाही. मध्य प्रदेश एकशे पन्नास वर जागा मिळून आलं, एकशे दहा एकशे पंधरापेक्षा जादा राजस्थान आलं, छत्तीसगड आलं. त्याच्यामुळे सर्वे ठीक आहे, त्यांनी केलेला सर्वे आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे।
सर सर अयोध्येच्या दहा दिवस आधी मोदींचा नाशिक दौरा आहे, कसं बघताय? कारण रामायणाशी थेट संबंध नाशिकातून.
नाशिक दौरा आहे.
मोदी साहेबांचा नक्की नाशिकला का दौरा आहे मला माहीत नाही, परंतु मोदी साहेबांनी सरकार बदलल्यानंतर त्यांच्याकडे जाऊन प्रस्ताव देणारं ज्यावेळी सरकार आलं, एक घरात बसून प्रस्ताव द्यायचे नाही आणि केंद्र सरकारनं काही दिलं नाही म्हणून सांगायचं, हे भूमिका न घेणारं ज्यावेळी सरकार आलं त्यावेळी करोडो रुपयाचा निधी हा महाराष्ट्राला दिलेला आहे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी. स्वतः कायम एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा त्यांच्या संपर्कामध्ये असतात आणि एखाद्या डेव्हलपमेंटच्या शुभारंभासाठी किंवा कशासाठी येत असतील मला माहीत नाही, परंतु नाशिकमध्ये जर मोदी साहेब येणार असतील तर त्यांचं स्वागत करू.
सर, कोविड टास्क फोर्समध्ये यावेळेस जो टास्क फोर्स बनवण्यात आलाय त्याच्यामध्ये मुंबईमधले डॉक्टर, जे नामांकित डॉक्टर आहेत त्यांचा समावेश नाहीये
हे टास्क फोर्स आता मला माहीत नाही, परंतु डॉक्टर लोक सगळे आहेत, ते पण दिग्गज असतील आणि मला तर असं वाटतं की टास्क फोर्सची आवश्यकताच लागू नये हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. करोना येऊच नाही ही माझी प्रार्थना आहे.
तर सौरभ पाटील यांना पदावरनं काढण्यात आले, संचालक पदावरनं, आणि सर
एस टी बँकेच्या, आणि सदावर्तेंना हा मोठा धक्का मानला जातोय.
सरकारकडून कुणाची तरी वा वरद हस्ताशिवाय सदावर्ते बँकेत इतका गैरव्यवहार करू शकत नाही असा आरोप आनंदराव अडसूळांनी पण देखील केला.
करू शकत नाही.
नाही, आनंदराव अडसूळ साहेब काय बोलले मला माहीत नाही, परंतु जर तिथं नियमबाह्य काय असेल आणि जर नियमात कोण काम करत असेल आणि त्याच्यानंतर काही निर्णय झाले असतील तर जे नियमात काम करतात त्यांच्यासोबत राहू. आता सदावर्ते साहेबांनी तिथं बँकेमध्ये काय केलं आहे किंवा एम डीनी काय केलं आहे किंवा पूर्वीच्या लोकांनी काय केलं आहे हे त्या क्षेत्रामध्ये मी जाऊन काही बघितलेलं नाही. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे, बँका ह्या टिकल्या पाहिजे. आता मी स्वतः ज्या जिल्ह्यात नाही तो तिथं रत्नागिरी जिल्हा सहकारी बँक आहे. त्या सहकारी बँकेवर स्वतः माझे बंधू हे संचालक होते. परंतु आम्ही एक निर्णय घेतला की जी व्यक्ती आज ती बँक चालवते ती पारदर्शकपणानं चालवते, त्याच्यामुळे तिथं आम्ही राजकीय हस्तक्षेप करत नाही. आज ती बँक पहिल्या तीन क्रमांकामध्ये आहे. तिथे तानाजीराव चोरगे नावाचे ज्येष्ठ जे सहकार तज्ज्ञ आहेत ते इथं काम करतायत. मला असं वाटतं की अशा बँकांना असं जर नेतृत्व मिळालं तर याच्यामध्ये काही होत नाही. पण मी एस टी बँकेची जी माहिती काढली की त्याच्यातनं जवळजवळ तीनशे साठ कोटीच्या ठेवी या विड्रॉ केलेल्या होत्या. त्या कशामुळं केल्या, का केल्या हे मला माहीत नाही, परंतु ठीक आहे, नियमात बँक चालली पाहिजे या मताचा मी आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज वीडियो कॉन्फ्रेंस द्वारा आपकी मुख्यमंत्री के साथ बैठक हुई, आने वाले कुछ ही महीनों में चुनाव है, किस तरीके से बैठक संपन्न हुई?
आज जो महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में मीटिंग हुई, शिव संकल्प अभियान जो छह जनवरी से तीस जनवरी तक माननीय शिंदे साहब के नेतृत्व में हम कार्यकर्ताओं का मेलावा कर रहे हैं, उसकी टाइम टेबल के लिए ये बैठक थी. मिशन अड़तालीस जो हमने लगाया है, हमने जो सोचा है, वो कैसे करेंगे महायुति को साथ में लेके, उसमें उसके ऊपर डिस्कशन हो गया। शासन आपल्या दारी, ये जो अपना एक बहुत बड़ा हिस्टोरिकल प्रोग्राम चालू है, उसमें कितने लाभार्थी हो गए, जो नए नए संकल्प में संकल्प में गवर्नमेंट ने किए थे उसमें क्या यश हमको प्राप्त हुआ है, इस सब के बारे में एकनाथ शिंदे साहब ने हमको मार्गदर्शन किया। और ये जो मिशन अड़तालीस है, शिव संकल्प अभियान है, वो तीस जनवरी को ख़त्म होने के बाद एक महाअधिवेशन होगा कोल्हापुर में दो दिन का, और उसको भी संबोधित माननीय एकनाथ शिंदे साहब करेंगे।
सर, अ, महाराष्ट्र के मुख्यमंत्री जब से मुख्यमंत्री पद पर विराजमान हुए तब से विरोधी पक्ष के नेता जो लगातार उनके ऊपर आरोप कर रहे हैं कि अब उनका पद जाएगा और अब विजय वडेट्टीवार ने आरोप लगाया कि दस तारीख को जो है इनकी पद जाएंगे मुख्यमंत्री पद से।
नहीं, उन्होंने सिर्फ तारीख बताई है, साल नहीं बताया। तो उनको ये बोलना ही पड़ेगा ना, क्योंकि वो अपोजिशन लीडर है, उनके कार्यकर्ता यहाँ वहाँ नहीं जाए, उनको मॉरल सपोर्ट देने के लिए उनको बोलना ही पड़ेगा। वो विरोधी पक्ष नेता है, अगर वो एकनाथ शिंदे साहब के बारे में अच्छा बोलेंगे तो दुनिया ऐसे बोलेगी एकनाथ शिंदे साहब के संपर्क में विजय वडेट्टीवार साहब है, तो हमारे बारे में वो अच्छा क्यों बोलेंगे, वो बुरा ही बोलेंगे।
सर, बाईस जनवरी को रामलला के उद्घाटन होगा, लेकिन इसको लेकर संजय राउत ने कहा है कि राम जन्मभूमि किसी की प्रॉपर्टी नहीं है, अब तक ठाकरे को भी जो है निमंत्रण नहीं दिया गया इस तरह का।
नहीं नहीं, उनको निमंत्रण दिया है कि नहीं दिया मुझको मालूम नहीं, लेकिन वो किसी की भी प्रॉपर्टी नहीं है, ये हम सबको मालूम है। लेकिन वंदनीय बाला साहब का जो सपना था वह पूरा करने का काम नरेंद्र मोदी साहब ने किया है, राम मंदिर बनाने का, और तीन सौ सत्तर कश्मीर से हटाने का भी जो सपना था बाला साहब का, वो भी नरेंद्र मोदी साहब ने ही पूरा किया है।
सर, महाविकास आघाड़ी में कहीं मतभेद नजर आ रही है। लोकसभा चुनाव को देखते हुए जो सीट फॉर्मूला जो शेयरिंग है उस पर निरुपम संजय निरुपम ने कहा है कि जो सरकार जो भी सीट बाट का शेयरिंग है उसमें जो है इनके पास।
तेईस तेईस जो सीट है वो सेना को क्यों चाहिए, उनके पास उम्मीदवार ही नहीं है, ऐसा जो आरोप है।
नहीं, उन्होंने जो बोला है वो अलायंस के भले के लिए बोला रहेगा और उसकी सोच जो है उसके बारे में सोचना पड़ेगा। लेकिन मेरा पूरा एक आह्वान है कि वो ठीक है, बंटवारा दस सीट का हो, बारह सीट का हो, तेईस सीट का हो, अड़तालीस सीट का हो, लेकिन पीएम का उम्मीदवार कौन है? जो महाविकास आघाड़ी है उनके पास उम्मीदवार ही नहीं है, तो जिसके पार्टी में, जिसके अलायंस में उम्मीदवार ही नहीं है, वो हमारा मुकाबला नहीं कर सकते।
सर, राज्य सरकार ने जो है महायुति जो धर्म जो धर्म अपना मदरसा है उनको जो दस लाख रुपए देने का ऐलान किया है, लेकिन मुस्लिम धर्म ने इसका विरोध किया है, कहा है कि राज्य सरकार हमारा डेटा लेना चाहती है और हमारे खिलाफ में जो है खड़ा रहना चाहती है।
नहीं नहीं, वो मैंने देखा नहीं, पढ़ा नहीं है, वो पूरा समझ के मैं बात करूंगा, क्योंकि अगर उनके उन्नति के लिए पैसा दिया है और मिसअंडरस्टैंडिंग हो रहा है तो उसके बारे में बात करेंगे और मिसअंडरस्टैंडिंग दूर करेंगे।
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.